नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
गेल्या 5 वर्षात आमदारांनी बरीच कामं केली, परंतु रक्षाबंधन ही गेल्या 5 वर्षात देखील झाली, पण त्यांनी साड्या वाटप करणं किंवा महिलांसाठी ट्रिप काढणं, मुलांना वेट अँड जॉयला नेणं, ही कामं त्यांनी आता इलेक्शन आल्यावरतीच का चालू केली, हा आम्हाला महिलांना प्रश्न पडलेला आहे. त्यांनी घरोघरी जाऊन साड्या वाटल्या, या अगोदर रक्षाबंधन व्हायला पाहिजे होते, 4 वर्षात का नाही वाटल्या त्यांनी या साड्या? हा महिलांना खूप मोठा नाही का प्रश्न हे झालेला आहे निर्माण. बाप्पू अण्णांनी मावळात सॉरी बाप्पू अण्णांनी मावळातील प्रत्येक महिलेचं पालकत्व स्वीकारलं आहे. तसेच मुलांना, आमच्या मुलांना रोजगार निर्माण करून देण्याचं त्यांनी हे पण बोललेले आहेत. तसेच महिला सुरक्षित राहाव्या यासाठी पण ते प्रयत्न करतायत आणि करतील. आणि आम्हाला इथून पुढे बाप्पू अण्णाच आमदार झालेले पाहिजेत. मी एक सर्वसामान्य महिला असून मला हा प्रश्न खटकतोय, तर बाकीच्या मावळातील बऱ्याचशा महिलांना हा प्रश्न खटकत असेल आणि महिलांनी पण थोडा विचार करावा की हे सगळं आपल्याला आमिष दाखवलं जातंय की येत्या निवडणुकीच्या काळातच हे सगळं साड्या वाटप किंवा ट्रिपा नेणं, देवदर्शन करणं, मुलांना वेट अँड जॉय किंवा अलिबागला मुलांना नेऊन नाही का हॉटेलात जेवण वगैरे देणं हे चुकीचं आहे. हे तसं बाप्पू अण्णांनी केलं नाही, ते स्वतः स्वतः विकास कामे करतात आणि महिलांनाही त्यांनी पालकत्व स्वीकारून ते सगळं हे करतात, ते मावळातल्या महिलांना पाठिंबा देतात ते. तसं सुनील अण्णा मला एक असं वाटतं की ते फक्त एक आमिष दाखवतात ते, आणि ते मला खटकते म्हटल्यावर इतर मावळातल्या बऱ्याच महिलांना हे खटकलंच पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की येत्या 20 नोव्हेंबरला जी विधानसभेची निवडणूक होणार आहे त्यामध्ये आपण बाप्पू अण्णांना 4 नंबरच्या नंबरवर तुतारी या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं असे आमच्या प्रत्येक मावळवासियांची किंवा आमच्या सर्वसामान्य महिलांची ही आहे विनंती आहे की तुम्ही त्यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आपल्या मावळचे आमदार करा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.